कधीकधी रात्रीच्या अंधारात असे काही घडते जे सत्य असूनही अविश्वसनीय वाटते. जीवन आणि मृत्यू यांच्या सीमारेषेवर भटकताना मी अनुभवलेली ती रात्र आजही माझ्या डोळ्यासमोर स्पष्ट उभी राहते आणि हा विचारही अंगावर काटा आणतो की त्या रात्री मी वाचलो तरी कसा. नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथा चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अशी कथा जी ऐकून तुमच्या अंगावर शहारे येतील. सर्वप्रथम ज्या सर्व प्रेक्षकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले आहे त्यांचे मनापासून आभार आणि जे प्रेक्षक नियमित आमचे व्हिडिओ पाहतात पण अजून सबस्क्राईब केलेलं नाही त्यांना विनंती की कृपया चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. माझे नाव सुरेश. 1999 सालची ही घटना आहे. त्यावेळी माझं वय 33 वर्ष होतं. गेली 10 वर्ष मी ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करत आहे. ड्रायव्हरचं जीवन काय असतं हे वेगळं सांगायला नको. रात्री अपरात्री सुनसान रस्त्यावरून जिथला माल असेल तिथे वेळेवर पोचवायचा, हीच आमची जीवनशैली. त्या दिवशी मला नाशिकहून पुण्याला माल पोचवायचा होता. दिवसभर खूप काम झालं होतं आणि माल लोड करण्यात वेळ गेला होता, त्यामुळे प्रवासाला उशीरच झाला. माझा सहाय्यक प्रकाश माझ्यासोबत होता. रात्रीचे साधारण 10 वाजले असतील आणि आम्ही एका घाटावर आलो होतो. त्या रात्री चंद्र नव्हता, काळोख दाटला होता. गाडीचे हेडलाईट्स तो अंधार कापत होते, पण त्या पलीकडे काहीच दिसत नव्हतं. रस्ता पूर्ण सुनसान होता. घाटाच्या वळणावर कधीकधी क्षणभर वाटायचं की गाडीचा कंट्रोल सुटेल. दोघेही थकलेलो, पण गप्पा मारत प्रवास चालू होता. भाऊ, हा घाट जरा वाईट आहे, प्रकाश म्हणाला. इथे पहिल्यांदा येतोय मी. रात्रीचा वेळ, भयान वातावरण, मला भीती वाटते. मी हसत म्हणालो, अरे असंच वाटतं घाटावर, काळजी करू नकोस. 10 वर्ष झाली मी रस्त्यावर आहे, कधी काही झालं नाही. पण खरं सांगायचं तर मलाही कसं तरी वाटत होतं. घाटाचं काळोख, ते वळण आणि त्या रात्रीची निस्तब्धता सगळंच अस्वस्थ करणारं होतं. प्रत्येक वळणावर वाटायचं पुढे काहीतरी भेटणार आहे. तेव्हाच गाडीत असलेल्या मारुतीच्या छोट्याशा मंदिराचा दिवा मी लावला होता. त्या प्रकाशात थोडासा धीर वाटत होता. गाडीतल्या रेडिओवर कोणतंही स्टेशन लागत नव्हतं, फक्त खरखर आवाज येत होता. प्रकाश म्हणाला, भाऊ, हा रेडिओ बंद करा, मन अजून घाबरतंय. मी रेडिओ बंद केला.
पुढचा तासभर फक्त इंजिनचा आवाज आणि टायरचा खडखडाट एवढंच काय ते ऐकू येत होतं. कितीतरी किलोमीटर असाच प्रवास झाला. रात्र अधिकच गडद होत होती. मी आणि प्रकाश असेच घाट पार करत होतो. रस्त्याची वळण कापत होतो. हेडलाईटच्या प्रकाशात अंधाराशी झगडत होतो. अचानक अचानक एका तीक्ष्ण वळणावर माझी नजर गेली आणि मी ब्रेक दाबले. घाटमाथ्यावर समोर काहीतरी होतं. हेडलाईटच्या उजेडात मला दिसलं, एक गाडी पालथी पडलेली होती. प्रकाश माझ्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, भाऊ, काय झालं? गाडी का थांबवली? समोर बघ. मी शांतपणे म्हणालो, पण माझे हात थरथरत होते. अपघात झालाय वाटतं. हेडलाईटमध्ये आम्हाला काही लोक हात हलवताना दिसले. ते रस्त्यावर येऊन माझ्या गाडीला हात दाखवून थांबवण्याचा इशारा करत होते. मानवतेचा प्रश्न होता. थांबणं भाग होतं. मी गाडी त्या अपघातग्रस्त वाहनाजवळ नेली आणि ब्रेक दाबला. बाहेर पडल्यावर जे दृश्य दिसलं ते पाहून माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. देवा, मी पुटपुटलो. समोरचं दृश्य अत्यंत भयानक होतं. एक टेम्पो रस्त्यावरून घरंगळून खाली कड्यावर जाऊन पालथाच पडला होता. 2-3 छोटी मुलं त्या गाडीखाली दबली गेली होती. त्यांचे अवयव विकृत झाले होते. 2 प्रवाशांचे गुडघ्याखालचे पाय तुटून वेगळे पडले होते. काही जणांचा तर जागीच अंत झाला होता. त्यांच्या भोवती बसून काही स्त्रिया रडत होत्या. भाऊ, तुम्ही आमची मदत करा, एक जखमी माणूस मला म्हणाला. आम्हाला हॉस्पिटलमध्ये न्या. माझी बायको, माझी मुलं, त्यांना वाचवा. त्याच्या चेहऱ्यावरचं रक्त त्याच्या शर्टवर ओघळत होतं. त्याचे डोळे अजून आशेने भरले होते. प्रकाश माझ्या कानात पुटपुटला, भाऊ, गाडी पुढे न्या, इथं थांबू नका. काय म्हणतोयस? मी सावकाश म्हणालो. भाऊ, ही आपली जबाबदारी नाही. पोलिसांच्या लफड्यात पडू नका. आपल्याला माल वेळेवर पोचवायचा आहे. एकदा पोलीस आले की पंचनामा, स्टेटमेंट, सगळा त्रास कोण भोगणार? माझ्या मनात दोन विचारांचं युद्ध सुरू झालं. एका बाजूला मानवतेचा आवाज होता, दुसऱ्या बाजूला व्यवहारिक विचार. मी निर्णयाच्या कठीण परिस्थितीत होतो, पण प्रकाशचं म्हणणं मला पटलं. पोलिसांच्या चौकशीत अडकलो तर माझं नुकसान होणार होतं. मी त्या जखमी माणसाला म्हणालो, माफ करा भाऊ, मी पुढच्या गावात जाऊन लोकांना सांगतो आणि तुमच्यासाठी मदत पाठवतो, पण मला इथे थांबता येणार नाही. त्या माणसाच्या डोळ्यात निराशा दिसली. मला अजूनही त्याचा चेहरा आठवतो, वेदनेने विकृत झालेला, पण आशा न सोडणारा. मी गाडीत परत बसलो. प्रकाश अस्वस्थ होता, मीही होतो. गाडी सुरू केली आणि अपघात स्थळ मागे टाकलं. पण त्या घटनेने माझ्या मनावर एक जबरदस्त ओझं ठेवलं होतं. अपघातातील त्या भयानक दृश्य माझ्या डोळ्यासमोर भूतासारखी नाचू लागली. त्यांना कोण मदत करणार आता? मी प्रकाशला विचारलं. दुसरी कोणती गाडी येईल, ते मदत करतील.
तो म्हणाला, पण त्याच्या आवाजात खात्री नव्हती. पुढे चालत असताना मी ठरवलं की रस्त्यातल्या पहिल्या ढाब्यावर थांबून या अपघाताबद्दल सांगेन. पुढच्या वळणावर मला एक ढाबा दिसला. दिव्यांचा उजेड दिसत होता. जवळ येताच त्या प्रकाशात मला मालक दिसला. मी गाडी ढाब्याजवळ लावली आणि इंजिन बंद केलं. कितीतरी वेळ आम्ही दोघेही शांत बसलो. बाहेरचा अंधार अजूनही माझ्या डोळ्यासमोर नाचत होता. अपघातातील ते भयावह दृश्य मनातून जात नव्हतं. चला, खाऊन घेऊ, प्रकाश म्हणाला. तुम्हाला बरं वाटेल. आम्ही ढाब्यावर गेलो. एका टेबलावर बसलो. ढाबा छोटासा पण स्वच्छ आणि सुटसुटीत होता. रात्रीचे 11:30 वाजले होते, पण अजूनही 2-3 टेबल्स भरलेली होती. चूल थोड्या अंतरावर जळत होती. त्याचा उबदार प्रकाश सर्वत्र पसरला होता. काय हवं बाळानो? एक वृद्ध माणूस आमच्या टेबलाजवळ आला. त्याचे केस पांढरे शुभ्र होते. चेहरा सुरकुतलेला, पण डोळे, ते डोळे अजूनही तरुणाचे वाटत होते. त्यांची चमक वेगळीच होती. काय घेणार? त्या वृद्ध माणसाने विचारलं. काहीही चालेल, फक्त गरम असावं. मी म्हणालो. थोडं वरण भात चालेल? रात्रीसाठी उरलंय थोडं. हो चालेल. तो आत जाऊन आमच्यासाठी जेवण आणायला गेला. त्याच्या चालण्यात एक विचित्र आत्मविश्वास होता. त्याच्या पावलांचा आवाज न होता ये जा करत होता तो. मला त्याच्याबद्दल काहीतरी विलक्षण वाटत होतं. असं काही जे मी शब्दात मांडू नाही शकत. जेवण झाल्यावर मी वृद्ध इसमाला थांबवलं. काका, एक सांगायचं होतं. थोडं पुढे घाटमाथ्यावर एक भयानक अपघात झालाय. लोक गंभीर जखमी आहेत. कुणाला सांगावं कळत नाहीये. माझं वाक्य पूर्ण होण्याआधीच ते वृद्ध इसम बोलू लागले. अरे, तुम्ही त्या वळणावरच्या अपघाताबद्दल सांगताय का, जिथे टेम्पो पालथा पडलाय? त्यातली मुलं दबली गेलेली आहेत ना? आणि 2 माणसांचे पाय तुटले आहेत. मी दचकून त्यांच्याकडे पाहिलं. तुम्हाला कसं माहीत? ते वृद्ध इसम धीर गंभीर आवाजात म्हणाले. माझ्या ढाब्यावर कोणी आधीच येऊन सांगितलं होतं. आमच्या आधी कोण आलं? प्रकाश म्हणाला. आम्ही तर त्या रस्त्यावर कोणतंही वाहन पाहिलं नाही. त्या वृद्ध इसमाने मंद हसत आमच्याकडे पाहिलं. अरे बाळानो, तो अपघात घडला तेव्हा मी तिथेच होतो. सगळं पाहिलं होतं मी, प्रत्येक क्षण. म्हणजे अपघात आत्ताच झालाय, अर्ध्या तासापूर्वी? मी गोंधळून म्हणालो. वृद्ध इसमाने आपल्या काउंटरमधून एक जुनी वर्तमानपत्राची कात्रण बाहेर काढली. तो अपघात होऊन आज बरोबर 3 वर्ष झालीत. बाळा, त्या वळणावर पालथी पडलेली ती सुमो गाडी, त्यात कुटुंब होतं. सातारहून नाशिकला चाललेले. पती पत्नी, त्यांची 3 मुलं आणि आई वडील. एकही जण वाचला नाही. प्रकाशच्या हातातला चमचा पडला. माझ्या अंगावर अचंबित शहारे आले. पण आम्ही आत्ताच पाहिलं त्यांना. ते जिवंत होते. ते मदत मागत होते. त्या वृद्ध इसमाने ती कात्रण आम्हाला दाखवली. त्या ठळक शब्दात लिहिलं होतं, घाटमाथ्यावर भीषण अपघात, 7 जणांचा मृत्यू आणि तारीख होती 4 मार्च 1996. माझे हात थरथरू लागले. डोक्यात कसला तरी गोंधळ उडाला. हे शक्य नाही. आम्ही त्यांना पाहिलं, त्यांच्याशी बोललो सुद्धा. वृद्ध इसमाने आमच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, तुमचं नशीब की तुम्ही थांबला नाहीत. जे थांबतात ते परत कधी दिसत नाहीत. माझ्या मनात आता भीतीची लाट उसळली. म्हणजे म्हणजे आम्ही भूतं पाहिली? मी कुजबुजत विचारलं. वृद्ध इसम शांतपणे म्हणाला, प्रत्येक अमावस्येला तो अपघात पुन्हा घडतो. त्या आत्म्यांना मुक्ती मिळालेली नाही. ते अजूनही मदत शोधतायत. बाहेर वारा जोरात सुटला. लाईट मिणमिणू लागली. आज अमावस्या आहे, प्रकाश कुजबुजला. आता मला घाई झाली. उठायचं होतं, निघायचं होतं, पळून जायचं होतं. पण तो वृद्ध इसम आमच्या हाताला धरत म्हणाला, आज रात्र झालीये, तुम्ही इथेच थांबा माझ्या ढाब्यात. तुम्हाला काही होणार नाही. आम्हाला निघायलाच हवं. मी कापऱ्या आवाजात म्हणालो, नको बाळा, तो रस्ता सुरक्षित नाही. रात्रीसाठी तर नाहीच नाही. मी प्रकाशकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावरचा रंग पार उडाला होता. त्याचे डोळे विस्फारले होते. आमच्याकडे कोणताही पर्याय नव्हता. मी मानेनेच होकार दिला. त्या वृद्ध इसमाने आमच्यासाठी मागच्या खोलीत जागा दिली. मिणमिणत्या दिव्याच्या प्रकाशात मी झोपायचा प्रयत्न करत होतो, पण डोळ्यासमोर तो अपघात आणि ती भयानक दृश्ये नाचत होती. थोड्या वेळाने मी प्रकाश त्याच्याकडे पाहिलं. तो घोरू लागला होता. त्याला इतक्या सहजपणे झोप कशी लागली याचे मला आश्चर्य वाटले. सकाळी उगवत्या सूर्याच्या प्रकाशात मी आणि प्रकाश तिथून निघून गेलो. पण तो अनुभव, ती रात्र, ते दृश्य माझ्या आयुष्यात कायमचे कोरले गेले. आज इतक्या वर्षानंतरही मी त्या घाटावरून जाताना रात्री त्या वळणावर कधीच थांबत नाही. मित्रांनो, माझी कथा इथेच संपते. कथा आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. आणि हो, जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेले नसेल तर ते बटन दाबायला विसरू नका. मराठी भयकथासोबत असे अनेक अनुभव ऐकायला मिळतील. पुन्हा भेटू पुढच्या भयकथेसह. तोपर्यंत सांभाळून राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.